नमस्कार, मी राजश्री आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण महाराष्ट्राची प्रसिद्ध रेसिपी कांदा पोहे बनवणार आहोत. आज आपण नाश्ता सेंटरमध्ये ज्याप्रमाणे कांदा पोहे मिळतात त्याचप्रमाणे आज आपण कांदा पोहे तयार करणार आहोत. हे कांदा पोहे 4 ते 5 तास असेच मऊसूत राहतात आणि ते कडक किंवा चिवट होत नाहीत. तर मी तुम्हाला दाखवते आपले पोहे किती मऊ असे तयार झालेले आहेत. हे पोहे 4 ते 5 तास असेच मऊ लुसलुशीत राहतात. तर आज आपण हे पोहे कसे तयार करायचे याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. ज्यांना पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी किंवा गॅसचा प्रॉब्लेम होतो त्यांच्यासाठी आज आपण एक खास टीप सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पोहे बनवण्यासाठी आपल्याला इथे जाड पोहे घ्यायचे आहेत. ज्याच्यापासून आपण पोहे तयार करतो ते पोहे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. तर मी इथे 3 व्यक्तींसाठी हे पोहे बनवत आहे. तर मी इथे 4 मुठी पोहे घेणार आहे. 3 मुठी आपण 3 व्यक्तींसाठी घेणार आहोत आणि हे एक मूठ आहे ती जास्तीची आपण ज्यांना कोणाला जास्त पोहे खायचे असतील त्यांच्यासाठी आपण ही एक्स्ट्राची एक मूठ घेतलेली आहे. तर हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये चुरा किंवा काही कचरा असेल तर त्यासाठी आपल्याला हे पोहे व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये जास्त चुरा असेल तर पोहे परतताना कढईला चिकटतात आणि आपले पोहे मोकळे आणि सुटसुटीत तयार होत नाहीत. तर आता आपल्याला हे पोहे स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर हलक्याच हाताने आपल्याला हे पोहे व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला इथे जास्त चोळायचे नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये अशा प्रकारे पोहे धुतल्यामुळे पोह्यांमध्ये जास्तीचं पाणी राहत नाही आणि आपले पोहे मोकळे आणि सुटसुटीत असे तयार होतात. तर आपल्याला याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता पोहे आपले धुवून झालेले आहेत. आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी ते कोथिंबीर, 4 मिरच्या, 2 मोठ्या आकाराचे कांदे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आपण कांदा पोहे बनवत आहोत तर आपण इथे 4 मुठी पोहे घेतलेले आहेत. तर प्रत्येक 2 मुठीसाठी आपण इथे एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला अशा प्रकारे बारीक असा कापून घ्यायचा आहे. पोहे हे सर्वांकडेच बनवले जातात आणि प्रत्येकाकडे पोहे बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर आज आपण नाश्ता सेंटरसारखे मऊसूत पोहे बनवणार आहोत. तर मी ते कांदा कापून घेतलेला आहे. मिरच्या आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीरही आपण इथे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला पोहे मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे परतताना ते व्यवस्थित परतले जातील.
तर मी एक कढई घेतलेली आहे. तर पोहे बनवण्यासाठी आपल्याला मोठी कढई किंवा भांडं घ्यायचं आहे, म्हणजे पोहे व्यवस्थित असे परतले जातात. तर पोहे बनवताना आपल्याला इथे एक टीप लक्षात ठेवायची आहे. पोहे बनवताना थोडं जास्तच तेल वापरायचं आहे, म्हणजे आपले पोहे मऊसूत तयार होतात. तर मी याच्यामध्ये शेंगदाणे घालून ते व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहेत. तर 1 ते 2 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर जिरे आणि मोहरी छान परतलेली आहे. आपण आता याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता छान तळल्यानंतर आता आपण जे कांदे कापून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि मिरच्याही आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे कच्चाही ठेवायचा नाही आणि जास्त शिजवायचाही नाही. तर कांदा आपल्याला व्यवस्थित असाच भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण कांदा लवकर भाजावा यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन असा भाजला जाईल. आणि आपल्याला हे पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे आणि हळद टाकायची आहे. पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आपला आता व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण हे जे भिजवलेले पोहे आहेत याच्यामध्ये घालून घेऊयात. तर पोहे आपल्याला मोकळे आणि सुटसुटीत करून घ्यायचे आहेत, म्हणजे परतताना ते व्यवस्थित असे परतले जातील. तर हाताने आपल्याला ते असे मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण पोहे बनवताना गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला हे पोहे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे आपले व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पोह्यांना किती छान रंग आलेला आहे आणि आपले पोहेही मोकळे आणि सुटसुटीत तयार झालेले आहेत. तर यावेळेस आपल्याला इथे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तर मी इथे एक लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर यावेळेस लिंबाचा रस घातल्यामुळे ज्यांना ॲसिडिटी किंवा गॅस होतो त्यांना ॲसिडिटी आणि गॅस होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी माझा पर्सनल अनुभव तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अशा प्रकारे पोहे खाल्ल्यामुळे ॲसिडिटी किंवा गॅस होत नाही किंवा जळजळही होत नाही. तर यावेळेस आपण इथे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि पोहे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत.
1 ते 2 मिनटं पोहे छान परतल्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला हे पोहे वाफवून घ्यायचे आहेत. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे पोहे 1 ते 2 मिनटं छान असे वाफवून घेणार आहोत. पोहे आपले छान वाफवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले पोहे किती छान असे तयार झालेले आहेत. पुन्हा आपल्याला हे पोहे परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून आपल्याला ही कोथिंबीर पोह्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपले पोहे किती मोकळे आणि सुटसुटीत तयार झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपले पोहे अगदी मऊसूद असेही तयार झालेले आहेत. आज आपण नाश्ता सेंटरप्रमाणे हे पोहे तयार केलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग आता कांदा पोहे सर्व करून घेऊयात. ते एका प्लेटमध्ये मी पोहे काढून घेतलेले आहेत. आवडीनुसार त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर आणि आपल्याला इथे खिसलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. भरपूर सारी आपण इथे शेव घालून घेणार आहोत. तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही इथे ओलं खोबरं स्किप करू शकता. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून याच्यावरती आपण एक लिंबाची फोड ठेवून द्यायची आहे. तर तयार झाले आपले नाश्ता सेंटरसारखे पोहे. तुम्हीही या सर्व टिप्स वापरून कांदा पोहे तयार करून पहा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.